की येणारी विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही जागा देगलूर बेलोलीमधून आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला बहुमताने विजयी करू. कुठल्याही गटातटाचं राजकारण आमच्यामध्ये नाही आहे. काही लोक गैरसमज पसरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत, पण आम्ही सांगितलंय की या राज्यसभेचे नवनियुक्त सदस्य डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, विधान परिषदेचे माजी आमदार अमरभाऊ वाघुलकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आपल्या भागाचे माजी आमदार जितेशभाऊ अंतापूरकर, शिवाजीरावजी देशमुख बळेगावकर, शंकररावजी मुंदेवार साहेब, ॲडव्होकेट रामरावजी नाईक, शहराचे मंडलाध्यक्ष प्रशांतजी दासरवार, दीपकजी शहाणे, ॲडव्होकेट प्रीतमजी देशमुख, दिनेशजी मुंगिलवार, आमच्या बाजूच्या तालुक्याचे आमचे सहकारी दिल्लीचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर, रघुरावजी गोपछडे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची क्षमा मागतो. सर्वच प्रमुख मंडळी आणि देगलूर तालुक्यातून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले सर्व साहेबांवर, पक्षावर सर्वांवर प्रेम करणारी जी मंडळी आहे त्या सर्वांचं मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो. खरं तर अशोक चव्हाण साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर त्या नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अतिशय मजबूती आलेली आहे. पण दुर्दैवाने आपल्याला वेळ मिळाला नाही आणि कमी वेळेमध्ये काही गोष्टीत आपण कमी पडलो आणि जो खोटा नेरेटिव्ह ह्या ठिकाणी तयार करण्यात आलेला होता त्या नेरेटिव्हला आपण बळी पडलो आणि नांदेडची जागा आपण भारतीय जनता पक्षासाठी या ठिकाणी राखू शकलो नाही. ही एक खंत तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि निश्चितपणाने मला खात्री आहे, दुर्दैवाने या ठिकाणी विद्यमान खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं अकाली निधन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पोटनिवडणूक लावली जाणार आहे. साहेब, मला खात्री आहे की येणारी विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही जागा देगलूर बेलोलीमधून आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला बहुमताने विजयी करू.
कुठल्याही गटातटाचं राजकारण आमच्यामध्ये नाही आहे. काही लोक गैरसमज पसरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत, पण आम्ही सांगितलंय की या महाराष्ट्राचं दर्जक नेतृत्व माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आल्यानंतर ह्या नांदेडचे भारतीय जनता पक्षाला जी मजबूती आलेली आहे, ह्या मजबूतीला ते निश्चितपणानं पुन्हा सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन अतिशय जसा नांदेड जिल्हा अशोक चव्हाण साहेबांनी काँग्रेसला नंबर 1 नेला होता, मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये नांदेड भारतीय जनता पक्षासाठी नंबर 1 करतील अशा पद्धतीची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. मी सर्वांना विनंती करू इच्छितो की अतिशय तळागाळातून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा जो त्यांचा प्रयत्न असतो, त्यामध्ये काही गोष्टी आपल्याकडे राहिल्या असतील तर निश्चितपणाने आपण याच्या पुढे सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर राहिलेल्या गोष्टी त्या ठिकाणी आपण पूर्ण करू, अशा पद्धतीचे या ठिकाणी मी एक आश्वासन देतो. आणि जितेश भाऊ अंतापूरकर या ठिकाणी प्रवेश केले, त्यांनी विधानसभेचा राजीनामा दिला, राजीनामा देऊन त्यांनी पक्षामध्ये आलेला आहे. साहेब, आम्ही निश्चितपणाने इथे जेवढे लोक बसलेलो आहोत, आम्ही तुमच्यावर विश्वास आहे. कमळ म्हणजे कमळ, कमळाचा प्रचार या ठिकाणी करणारी सगळी मंडळी आहे. त्याच्यामुळे कुठल्याही काही आपण मनामध्ये काही शंका कुशंका ठेवायची गरज नाही आहे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.